हिंगोलीत रिपब्लिकन सेनेची आढावा बैठक संपन्न. सत्तेतील दहा टक्के हिस्स्याची पूर्तता करण्याची युवक प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांची आग्रही भूमिका. हिंगोली आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेचे आढावा बैठक आज सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली येथे शासकीय विश्रामगृहात पार पडली. रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यामध्ये रिपब्लिकन सेनेला सत्तेतील दहा टक्के वाटा देण्याचा करार झालाय. हा वाटा हिंगोली जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेला देण्याची आग्रही भूमिका यावेळी बोलताना युवक प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी शिवसेना जिल्हा नेतृत्वाकडे केली आहे. येथील शासकीय विश्रामगृहात घेण्यात आलेल्या या बैठकीला बैठकीच्या अध्यक्षस्थानी युवक रिपब्लिकन सेनेचे प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे, लीगल सेलचे महाराष्ट्र नेते ॲडव्होकेट रावण धावे, जिल्हाध्यक्ष कैलास जोंधळे, युवक जिल्हाध्यक्ष विकी काशिदे, युवा जिल्हा कार्याध्यक्ष धम्मानंद काळे, आदिवासी पॅन्थरचे प्रशांत बोडखे यांची प्रमुख उपस्थिती होती. बैठकीत हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यात रिपब्लिकन सेनेचे उमेदवार उभे करण्यात यावेत अशी भावना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. या बैठकीत पाचही तालुक्याचे तालुकाध्यक्ष व इतर पदाधिकाऱ्यांनी आपल्या कामाचा लेखाजोखा वरिष्ठांकडे मांडला. तसेच या बैठकीत पाचही तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषद निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या कार्यकर्त्यांनी आपली उमेदवारीची मागणी पत्र वरिष्ठांकडे दाखल केले. यावेळी बोलताना युवक प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी सांगितले की पक्षप्रमुख सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी, कार्यकर्त्यांना सत्तेत पाठवण्यासाठी रिपब्लिकन सेना आणि शिवसेनेची युती केली आहे. त्यामुळे या संधीचा फायदा घेण्यासाठी जास्तीत जास्त उमेदवारांनी मागणीपत्र दाखल करावेत. येत्या दोन ते चार दिवसांमध्ये याबाबत सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्याशी चर्चा करून हिंगोली जिल्ह्यात रिपब्लिकन सेनेला युतीमधील दहा टक्के हिस्सा मागण्याबाबत मागण्यात येणार असल्याचे किरण घोंगडे यांनी सांगितले. तसेच येत्या सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन सेनेचे युवा नेते अमन भैया आंबेडकर हे हिंगोली जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यात अमन आंबेडकर यांचे जंगी स्वागत करण्यात येणार असून या दौऱ्यानिमित्त जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन सुद्धा यावेळी करण्यात आले. प्रतिनिधी गोपाल सातपुते, हिंगोली.
आज रिपब्लिकन सेनेची अ, जिल्हा आढावा बैठक रेस्ट हाऊस या ठिकाणी घेण्यात आली. अ, कळमनुरी, वसमत, हिंगोली अ, नगरपालिका तसेच हिंगोली जिल्ह्यामध्ये जेवढेही अ, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, अ, शिवशक्ती आणि भीमशक्तीच्या माध्यमातून अ, रिपब्लिकन सेना जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या माध्यमातून मैदानात उतरणार आहे. या अनुषंगाने अ, इच्छुक उमेदवाराची आज अ, अ, पडताळणी करण्यात आली आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्या इच्छुक उमेदवारांची यादी करून अ, पक्षाचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्याकडे पाठवण्यात आली आणि अ, किरण भाऊ घोंगडे, अ, कैलास मामा जोंधळे, विकी भाऊ काशिदे तसंच लिगल ॲडव्होकेट धाबे साहेब यांच्या सर्वांच्या अ, मार्गदर्शनातून जे इच्छुक उमेदवार आहेत आणि भीमशक्ती आणि शिवशक्ती याच्या मार्फत जे युतीच्या मार्फत जे सीटा भेटतील त्या सीटेच्या माध्यमातून रिपब्लिकन सेना मैदानात उतरून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार.